नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली बस स्थानकाचे बांधकामाचं काम चालू असताना बांधकामाचा परिणाम रिक्षाचालक आणि गाडीधारकांवर होतो आहे. सर्वात जास्त परिणाम प्रवाशांना प्रवास करताना अडथळे किंवा येता जाताना रस्त्यावर खड्डे, सळ्या तशाच पडलेल्या आहेत, बांधकामाचं मटेरियल पडलेलं आहे, त्यामुळे प्रवाशांना अडथळा निर्माण होतो आहे. रिक्षाचालकांचं म्हणणं आहे की दोन महिन्यात काम पूर्ण होणार आणि अवधी सहा महिन्यावर गेलं आहे, अजूनही काम पूर्ण नाही. प्रवासी जाताना पडतात, लागतं, याला जबाबदार कोण? कंत्राटधारकांनी रस्ता बंद जरी केला तरी प्रवासी ऐकत नाहीत, म्हणून प्रवासींचं येणं जाणं चालूच आहे. आणि सगळ्यांचं म्हणजे नागरिकांचं, प्रवाशांचं, गाडीधारकांचं, रिक्षाचालकांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं आणि रस्ता चालू व्हावा, सगळ्यांचा अडथळा दूर व्हावा अशी विनंती करण्यात येते आहे.
तसं ते ब बसस्थानक, सांगली बसस्थानक इथं हे स्लॅबचं काम चालू आहे आणि त्या बाजूचं काम झाले, त्या बाजूचं काम पण उशिरा झाले आणि ह्या बाजूचं काम अ, कंत्राटदारानं सांगितलं की दोन महिन्यात करून देतो आणि हे सदरचं काम सहा महिने होत आले तरी काम होत नाही आहे आणि त्यामुळं प्रवाशांची परत हे गाडीधारक हे गाडीधारक आहेत आणि आम्ही रिक्षा चालक आहे, तर भर भरपूर अडचणी होत आहेत आणि कंत्राटदार मु- मुद्दाम करत आहे काय मला माहीत नाही, पण हे सदर काम लवकरात लवकर व्हावे आणि प्रवाशांचे आणि रिक्षा चालकांचे आणि या गाडीधारकांचे कुठलेही हाल होता कामा नये अशी माझ शा शासनाला विनंती आहे माझी काय, आणि लवकरात लवकर काम करून घ्यावे.
हा गाडा सगळा धंदा बंद पडले. धंद्यावर परिणाम पडतो. धंदावाले गेट बंद आम्हाला निम्मा निम्मा धंदा कमी झाला आहे. प्रवेश यायच्या इथं कमी झाला आहे, त्याच्यामुळे धंदा मंदी पडले. हां.
काम चालू असल्यामुळे झुलेलाल चौकाकडे ज्या मार्गाने बस आतमध्ये येत्या, इथले गेट बंद झाल्यामुळे खोकीधारकांना बरेच नुकसान झालेले आहे. गिऱ्हाईक शांत आहे. खोकीधारकांचे बिल भरायचे थकीत बाकी आहे.
आणि गेट बंद झाल्यामुळं प्रवासी जे इकडून येतात, ज्यांना ज्यांना कायमची सवय आहे ती प्रवासीसुद्धा इथनं यायचा प्रयत्न करतात आणि येतातच इथनं. ही सळ्याचं इथे टाकलेलं हे हे- हे कौन- अं, बघा ती सळ्या टाकल्या तिथं, या सळ्यांना त्यामध्ये पाय अडकून पडत्यात, लागते त्यांना, पुन्हा पाय फाटते, सगळे असे प्रकार व्हा व्हायला लागले आहेत. मी शासनाला विनंती करतोय की हे काम लवकर लवकर करून घ्यावे आणि हे आमचा प्रश्न मिटवून टाकावे. सगळ्यांचं ह्यात सगळ्यांचं कल्याण आहे.